हिरवगार रान पाहून माणूस खुशीत असायचा, माणूस खुशीत असायचा.
भर उन्हात एका अंगणात धडे गिरवणारे हे विद्यार्थी आहेत Radhanagari तालुक्यातल्या Manewadi चे.
पै पाहुण्यासाठी माय दिवस रात्र खपायची.
शाळेची इमारत पडल्यामुळे विद्यार्थ्यांवर ही अशी उन्हात माळावर बसण्याची वेळ आली आहे, तर काही वर्ग जनावरांच्या गोठ्या शेजारच्या खोलीत भरवले जात आहेत.
मध्ये शिट्टी वाजवणारा पोलीस कुणी कुठूनही भरकन येतं.
शिक्षण घेण्यासाठी झाडाझुडपात व वर डोंगरात व आमच्या गोट्यातनी म्हशी बसणी आम्ही शिक्षण घेत आहोत.
6 महिन्यांपूर्वी शाळेची इमारत पडली आहे, तेव्हापासून शाळेची इमारत बांधण्यासाठी कोणत्याही हालचाली झालेल्या नाहीत. याचा निषेध म्हणून आगामी निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय गावकऱ्यांनी घेतलाय.
आता आम्ही ठरवलंय असं गावकऱ्यांनी की यावेळी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आहे आणि त्या निवडणुकीवर आम्ही बहिष्कार टाकणार असं या गावानं ठरवलेलं आहे.
या सगळ्या परिस्थितीत शाळेतले शिक्षक मात्र हतबल झालेत.
आज एक खोली आम्हाला मंजूर झालेली आहे, तिचं काम अजून सुरू झालेलं नाही, परंतु एक खोली बांधून त्या खोलीमध्ये काही 7 वर्ग बसणार नाहीत.
एकीकडे ई लर्निंग, डिजिटल शिक्षण पद्धती सुरू असताना राजकारणी आश्वासन देण्यापलीकडे काहीच करत नाहीयेत. आता मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतल्यानंतर तरी लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाला जाग येईल अशी अपेक्षा करूया. Niranjan Patil, ibnlokmat, Radhanagari.